नमस्कार, वंदे मातरम, जय श्रीराम. आजच्या व्हिडिओत सुरुवातीलाच एक डिस्क्लेमर आहे. व्हिडिओचा मथळा जरी भाऊंचा धक्का असा असला, अर्थातच त्याचा रेफरन्स भाऊ तोरसेकर सरांना जरी असला तरी या व्हिडिओमध्ये भाऊ तोरसेकर सरांबरोबर घडलेला एक प्रसंग, त्यातून निर्माण झालेला प्रश्न हा फक्त रेफरन्स म्हणून आहे. मी जे काही म्हणू पाहतोय, मी जो काही विचार सुचवू पाहतोय त्याच्याशी भाऊ सर सहमत असतीलच असं अजिबात नाही. इनफॅक्ट तुम्ही आजपर्यंत भाऊ सरांना ऐकत आला असाल, तुम्ही त्यांचे फॅन असाल तर मी जे काही बोलतोय ते कदाचित तुम्हाला आवडणार नसेल. जर तुम्ही हार्डकोर BJP supporter असाल आणि भारतीय जनता पक्षाचं सरकार येन केन प्रकारेण यावंच हा तुमचा अजेंडा असेल, चांगल्या अर्थाने हेच तुमचं ध्येय असेल तर हा व्हिडिओ तुम्हाला अजिबातच आवडणार नाहीये. त्यामुळे हे डिस्क्लेमर आधीच, त्यामुळे तसं काहीसं आवडणार नसेल तर हा व्हिडिओ तुम्ही स्किप केला तरी चालेल. आयडियली तुम्ही बघायला हवा अशी माझी विनंती आहे, पण probably you won't like it. तर संदर्भ थोडक्यात देतो की 2024 लोकसभा निवडणुकीत भारतीय जनता पक्षाचा निकाल जो काही लागला तो तसा का लागला याचं अनालिसिस करणारे व्हिडिओज भाऊ सरांनी केलेत आणि त्यातल्या एका व्हिडिओमध्ये त्यांनी महाराष्ट्रात नेमकं काय घडलं, त्यात भारतीय पदाधिकाऱ्यांची भूमिका कशी होती, त्यात त्यांनी काय चुका केल्या, जे करायला नको होतं ते कसं झालं, असे अनेक संदर्भ दिले, अशी अनेक उदाहरणं दिली, काही नावं घेतली. त्यातून अर्थातच म्हणजे हे काही नवीन नाहीये, भारतीय जनता पक्षावर टीका करणारे अनेक पत्रकार आहेत आणि अशा पत्रकारांचा सन्मान करण्याची परंपरा भारतीय जनता पक्षाची आहे. त्यामुळे भाऊ सरांनी अशी काही टीका केली तर तो एक टीकात्मक व्हिडिओ असं बनून असा असा होऊन तो संपायला हवं होतं ते प्रकरण. पण भारतीय जनता पक्षाच्या पदाधिकाऱ्यांची दुसरी एक परंपरा आहे की विरोधकांसमोर त्यांचं जे शस्त्र कधी उगारलं जात नाही ते त्यांच्या समर्थकांवर नक्कीच उगारलं जातं आणि त्या परंपरेला अगदी साजेसं वर्तन एका पदाधिकाऱ्यांनी केलं आणि भाऊ सरांना आणि भाऊ सरांच्या व्हिडिओचा रेफरन्स घेऊन आमचे एक मित्र चेतन दीक्षित यांनी पोस्ट लिहिली, एक्सवर ट्विट्स केले, तर त्यांना थेट एक लिगल नोटीस पाठवली. मी मगाशी म्हणालो तसं की अगदी सावरकर, गोळवलकर, Narenda Modi, देवेंद्र फडणवीस यांच्यावर अश्लाघ्य भाषेत टीका करणाऱ्या पत्रकारांसमोर कधी यांची तलवार उपसली जात नाही, पण जेव्हा आपले कोणी समर्थक आपल्या हिताचं त्यांना वाटतं म्हणून काही बोलतात तेव्हा तिथे ती तलवार उगारली जाते, which is weird. पण एनिवे ते तसं झालं आणि मग अर्थातच सोशल मीडियावर एकच हलकल्लोळ माजला, खूप टीका झाली, मग भाजपची IT sale वगैरे वगैरे हे सगळे विषय चर्चेत आले. मग देवेंद्र फडणवीसांनी हस्तक्षेप केला अशा बातम्या आल्या आणि त्या पदाधिकाऱ्यांनी सुद्धा ती लीगल नोटीस मागे घेतली आणि प्रकरण सध्या थांबलं असं दिसतंय.
हा झाला संदर्भ. पण यातून, या प्रकरणातून भाऊ सरांनी आपल्या सर्वांना एक खूप मोठा धक्का दिला आणि तो धक्का राष्ट्रप्रेम, राष्ट्रहित, हिंदुत्व हा विचार मानणाऱ्या अनेकांनी ह्या विचाराचं लॉजिकल एक्सटेन्शन म्हणून भारतीय जनता पक्षाचं समर्थन अशा भूमिकेत असणाऱ्या अनेकांना आहे. आणि हा धक्का कसा आहे ते आपण नीट समजून घेऊ. हे सगळं जेव्हा सोशल मीडियावर रणकंदन माजलं होतं तेव्हा अर्थातच कळकळीने अनेकांचा हा सूर उमटत होता की अरे ही काय भांडणं करतोय आपण आपसात, या गोष्टी पडद्यामागे व्हायला हव्यात, या गोष्टी मैत्रीतनं, मैत्रीपूर्ण संभाषणांमधून व्हायला हव्यात आणि आपण हे कचा कचा भांडतोय, अशाने आपण कसे विधानसभा निवडणूक जिंकणार आहोत. तर हा जो प्रश्न आहे ना की असे कसे आपण विधानसभा निवडणूक जिंकणार आहोत, हा प्रश्न समस्त भाजप समर्थकांना, त्यातल्या त्यात ज्या 2-3 कॅटेगरीज आहेत की जे हार्डकोर भाजप समर्थक आहेत, जे पदाधिकारी असतील किंवा जे भाजप कार्यकर्ते असतील, आणि त्यांचा एक अजेंडा आहे की भारतीय जनता पक्षाला सत्तेत आणायचं, which is fine, पदाधिकाऱ्यांनी आणि कार्यकर्त्यांचा तोच अजेंडा असायला हवा. पण दुसरे 2-3 प्रकारचे जे राष्ट्रीय स्वयंसेवक संघाचे स्वयंसेवक असतील किंवा हिंदुत्वाचे ऑन ग्राउंड कार्यकर्ता असतील किंवा हिंदुत्व विचाराचे समर्थक असतील, आणि हा विचार कृतीत येण्यासाठी म्हणून या विचारांचं सरकार यायला हवं आणि त्या विचारांचा अर्थातच भारतीय जनता पक्ष आहे म्हणून भाजप समर्थक आहेत. आणि तिसरा अजून एक प्रकार आहे जो मी बऱ्यापैकी ज्या विचाराच्या जवळच आहे की मी असा भाजप समर्थक असा जरी नसलो तरी माझी भूमिका भाजप पूरक असते. कारण परत एकदा तेच की राष्ट्रहित, हिंदूहित, हिंदुत्व आणि तो विचार कृतीत येण्यास पूरक असलेली त्यातल्या त्यात भूमिका किंवा त्यास मारक नसलेली किमान भूमिका भारतीय जनता पक्षाकडनं घेतली जाते. आणि म्हणून मी जे काही मुद्दे, मी जो काही विचार मांडतो तो भाजप समर्थक असतो. पण if I have that clarity की my ultimate goal is nation, right, nation first, राष्ट्रहित सर्वोपरी, तसं असेल तर मग मी माझा फोकस अरे अरे भारतीय जनता पक्ष सत्तेत कसा येईल याचा विचार करण्याकडे ठेवावा की देशहित कशाने होणार आहे, हिंदूहित कशाने होणार आहे याचा संपूर्ण 360 अंशाच्या कोनातून विचार करून मी काय करायला हवं याची काहीतरी वेगळी स्ट्रॅटेजी आखावी. याचा अर्थ अर्थातच हा नाहीये की तुम्ही भाजप समर्थन थांबवा. मी कोणीतरी जयचंद आहे अशी घोषणा होण्याआधीच मी हे क्लिअर करतो की तुम्हाला भाजप समर्थक व्हायचं असेल, त्यासाठी रोज सोशल मीडियावर भांडणं करायची असेल तर it is your call, तुम्हाला ते स्वातंत्र्य आहे, ते काही वाईट आहे असं नाही. पण असे अनेक आहेत ज्यांना मी हिंदुत्वाची लढाई लढतोय आणि मी भाजपसाठी लढाई लढतोय यातला फरक लक्षात येणं थांबलंय, अशा लोकांसाठी हा एक वेकअप कॉल असू शकतो. आणि तो भाजप विरोध म्हणून नव्हे, पण तुम्हाला तुमची एनर्जी कोणत्या दिशेने कुठल्या गोष्टीत गुंतवायची आहे याची थोडी क्लॅरिटी यावी म्हणून. आणि ती का बरं? एक राजकीय पक्ष म्हणून भारतीय जनता पक्षाचे काही गुणधर्म असणं स्वाभाविक आहे. मग त्यात वेगवेगळे अलायन्सेस असतील, इतर पक्षांमधल्या आपल्याला अजिबात न आवडणाऱ्या लोकांना पक्षामध्ये घेणं असेल, त्यांना इलेक्शनचा डिसिजन मेकर करणं असेल, किंवा भाऊ तोरसेकर सरांच्या बाबतीत जे घडलं असं काहीतरी घडणं इनएव्हिटेबल असणं असं असेल.
हे होत असताना जर आमचं ऑब्जेक्टिव्ह आहे की आम्हाला राष्ट्रहित साध्य करायचंय, तर त्या दिशेने जायला भारतीय जनता पक्ष काम करेल. ते कसे तरी सत्तेत अधिकाधिक आमदार खासदार निवडून येण्याचा प्रयत्न करतील, त्यात ते कधी यशस्वी होतील, कधी अयशस्वी होतील. जर आमचा हिंदू हित, आमचं राष्ट्रहित पूर्णपणे भाजपाच्या यशा अपयशाशी निगडीत असेल तर it is a dangerous path. कारण कधीतरी असं होणार आहे, जे आपल्याला आताच 2024च्या लोकसभा निवडणुकीत दिसलंय. आणि या आधीच्या व्हिडिओमध्ये मी सुद्धा हे म्हटलंय की it is bound to happen that some day you will not win. It is bound to happen that some day you will not get the result that you want. आणि दुर्दैवाने परिस्थिती अशी की तुम्हाला हवा तसा रिझल्ट मिळूनही काय होतंय हा एक मोठा प्रश्नच आहे. तुमच्या कार्यकर्त्यांना जो नेता मारहाण करतोय त्याच्या तब्येतीची विचारपूस केली जाते, तुमच्या नेतृत्वावर, तुम्ही ज्यांना आराध्य मानता अशांवर अत्यंत घाणेरड्या शब्दांमध्ये टीका करणाऱ्या पत्रकारांना, विचारवंतांना फार प्रेमाने आदराने वागवलं जातंय. ज्या ज्या प्रकरणांमध्ये तुम्ही खूपच आक्रमकतेने लॉ अँड ऑर्डर हातात घ्यायला हवी होती ती घेतली जात नाहीये. हे सगळं घडत असताना जर माझं हिंदू हित, माझ्या स्वप्नातलं राष्ट्रनिर्माण, मला हवं असलेलं, मला अपेक्षित असलेलं राष्ट्रहित हे फक्त या एका टूलवर आम्ही निगडीत ठेवणार असू तर फ्रस्ट्रेशन येणं साहजिक आहे. आणि म्हणून it is going to be a risky path. हा पाथ अवॉइड करायला हवा का, हा प्रश्न, हा धक्का भाऊ तोरसेकरांच्या या प्रकरणात आपल्याला बसलाय. आणि हा प्रश्न केवळ एक पक्ष सत्तेत येणार की नाही यापुरता मर्यादित नाहीये. हा प्रश्न आयडिओलॉजिकल वॉरचा आहे. जर राष्ट्रहित व्हायला हवं असेल तर भारतीय जनता पक्षाला जे काही 30-40% मत मिळतात ना, यांचंच एक गठ्ठा एकत्र येणं पुरेसं नाहीये हे आपल्याला माहिती आहे. जर हिंदू हित व्हायचं असेल तर हिंदूंची एकमूठ व्हायला हवी हे आपल्याला माहिती आहे. ही एकमूठ होण्यात सर्वात मोठा अडसर असणार आहे आपली डिव्हायडेड एनर्जी. आणि त्याचं कारण हे की तुमच्याकडे दिवसाचे 24च तास आहेत. या 24 तासांमधले तुम्ही 4 तास जरी या सगळ्या गोष्टींसाठी देत असाल तर हे 4 तास अशा ठिकाणी गेले पाहिजे जिथे आउटपुट तुमच्या कंट्रोलमध्ये. हे कुठे आहे तुमच्या कंट्रोलमध्ये? जिथे जिथे बाउंड्रीवर असलेले लोक, ज्यांना अजूनही हिंदू धर्म महत्वाचा का बरं आहे, हिंदू धर्म पालन महत्वाचं का बरं आहे, हिंदुत्व नेमकं काय आहे, आपल्याला अपेक्षित असलेलं राष्ट्रहित काय आहे हे कळत नाहीये, त्यांना आपल्याला ही माहिती देणं खूप महत्वाचं आहे. परत एकदा, हा काही फक्त 40% मतदार गोळा करण्याचा विषय नाही, हा 70, 80, 90% भारतीय समाज भारतीयत्वाशी बांधल्या जाण्याचा विषय आहे. ह्यावर आपली एनर्जी फोकस करणं अत्यंत आवश्यक आहे. आणि हे तेव्हा जास्त महत्वाचं आहे जेव्हा समाज वेगवेगळ्या तुकड्यांमध्ये तोडण्यासाठी विविध पॉलिटिकल फोर्सेस काम करतायत आणि त्याच्या विरुद्ध बाजूला भारतीय जनता पक्षाने जे लोक या फोर्सेसना उत्तर देण्यासाठी म्हणून नेमलेत त्यांना महाराष्ट्राच्या राजकारणाचा गंधही नाहीये. म्हणजेच राजकारणामुळे हिंदू समाज विभक्त होतोय, ज्या राजकीय पक्षांनी ही हिंदू समाजात पडणारी फूट थांबवायला हवी त्या पक्षाकडे ही फूट जोडून आणणारी यंत्रणाच नाहीये. आणि ज्यांचा ऑन ग्राउंड कनेक्ट आहे, तुमच्या माझ्यासारखे लोक ज्यांनी ऍक्च्युली ही फूट कमी करण्याचा प्रयत्न करायला हवा, त्यांची सगळी एनर्जी त्या पक्षाला सत्तेत आणण्याकडे डायव्हर्ट होतीये. मुद्दा फक्त इतकाच नाहीये ना, आमचे सणवार का बरं साजरे केले पाहिजे, राष्ट्रगीताचं महत्व काय आहे, आमचं हिंदुत्व म्हणजे केवळ मुस्लिम द्वेष नसून त्यामागे कोर फिलॉसॉफी आहे, असे अनेक विषय आहेत जे आपल्याला आपली ऊर्जा गुंतवून अधिकाधिक लोकांपर्यंत घेऊन जायचे. जर आम्ही समजत असू की आम्ही या आयडिओलॉजिकल वॉरचे एक सैनिक आहोत, तर आम्हाला हे ठरवावं लागणार आहे की आम्हाला नेमकी कोणती लढाई लढायची आहे. परत एकदा मी हे क्लिअर करतो की भारतीय जनता पक्षाने सत्तेत येणं महत्वाचं वाटत असेल आणि त्यासाठी प्रयत्न करायला वाटत असतील तर जरूर करा, पण then make sure that you have that clarity की तुम्ही जी लढाई लढू पाहताय त्यात तुम्हाला अपेक्षित असलेला रिझल्ट मिळेलच याची शाश्वती नाही. ऑब्व्हियसली हिंदुत्वासाठी जर लढाई लढणार असाल तर आपल्या लाईफस्पॅन मध्ये आपल्याला इमिजिएट रिझल्ट दिसेलच असं नाहीये, पण ते आउटपुट आपल्या कंट्रोलमध्ये, तिथे आपण ऍक्च्युअल काम करू शकतो, तिथे आपण आपला जो वेळ देतोय त्याचा आपल्याला हवा तसा रिझल्ट आपण खेचून आणू शकतो. भारतीय जनता पक्षासाठी कुठलंही काम करत असताना त्या पक्षाकडून तुम्हाला हवा असलेला रिझल्ट, तुम्हाला हवी असलेली कृती, तुम्हाला हव्या असलेल्या दिशेने पुढे जाणं होईलच याची शाश्वती नाही. हे ऍक्च्युली खूप ऑब्व्हियस आहे, हे सर्वांना बाय डिफॉल्ट कळलेलं असायला हवं, पण रोजच्या सोशल मीडियाच्या वॉरमध्ये, रोजच्या चर्चांमध्ये कधी कधी असं होऊ शकतं की आपला फोकस राहिला नाहीये. तसं बाय चान्स जर होत असेल तर ते होऊ देऊ नका. मी सुरुवातीला म्हणालो तसं, हा व्हिडिओ कदाचित आवडणार नाही, हा व्हिडिओ कदाचित पटणार नाही, कदाचित हा व्हिडिओ खूप चुकीच्या वेळी आलाय असं सुद्धा वाटेल, कदाचित मी ट्रोजन हॉर्स वाटेल, कदाचित मी जयचंद वाटेन, ते तुम्हाला तसं वाटू नये याची मी पूर्ण काळजी घ्यायचा प्रयत्न केलाय. विषय गुंतागुंतीचा आहे, त्याला जितक्या सुस्पष्ट प्रकारे तुमच्यासमोर मांडता येईल तसं मांडण्याचा प्रयत्न केलाय. I hope यातून मला जे मांडायचंय ते खरोखर तुमच्यापर्यंत पोहोचलं असेल. I hope यातून कुठला गैरसमज झाला नसेल आणि I hope की तुम्हाला जी काही लढाई लढायची ती भारतीय जनता पक्ष नावाच्या एका राजकीय पक्षासाठी लढायची आहे की भारत, राष्ट्रहित, हिंदुत्व या मुद्द्यांची लढायची. हा किमान विचार करण्याची प्रेरणा तुम्हाला मिळाली असेल, ती प्रेरणा ऑलरेडी तुमच्यात असेल तर अधिक स्पष्टता मिळण्यात यातून मदत झाली असेल. शेवटी जाता इतकंच म्हणेन की भाऊ तोरसेकरांबरोबर झालेला हा प्रसंग अनेक सोशल मीडियावर ऍक्टिव्ह असणाऱ्या नॉन लेफ्ट बाजूच्या अनेकांना अनेक प्रकारे येत असतो. पूर्वी फक्त ट्रोल व्हायचो, आता नोटीस दिली गेली आहे, इतकाच काय तो फरक आहे. या अनुभवांमधनं माझ्यासारखे अनेक शिकत, अडखळत, आपली दिशा पकडत पुढे गेलेत. त्यामुळे या एका प्रसंगातून काही फार मोठं घडलंय, खूप वाईट झालंय किंवा अचानक काहीतरी नवीन प्रकाश पडलाय असं जरी नसलं तरी अवेअरनेस नावाची गोष्ट ना खूप छोट्या छोट्या प्रसंगांच्या एका मोठ्या साखळीतून डेव्हलप होत असते ना, तर त्या साखळीतली ही एक अत्यंत महत्वाची कडी होती आणि ती कडी आज आपण नीट समजून घ्यायला हवी. भाऊच्या धक्क्याचा हाच अर्थ आहे. भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये. वंदे मातरम. जय श्रीराम.